आणि आमच्यामध्ये काहीतरी काय लोकल लेवलला काय धुसफूस असली तरी महायुती भक्कम आहे, मजबूत आहे. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दोघांच्या युतीचा आम्हाला अजिबात काय नुकसान अजिबात नाही. उलट या दोघांच्या एकत्र येण्यामुळे आमचा फायदाच आहे. मराठीच्या मुद्द्यावर हे दोघे एकत्र आलेले आहेत, पण त्या मराठी मतांमध्ये वीस टक्के मतं, वीस बावीस टक्के मतं आमच्या बाजूला आहे, ती मतं आम्हाला मिळणार आहेत. सगळी मराठी मतं त्यांना मिळणार नाहीत. त्यामुळं त्या दोघांनी आता आपल्या बेसच्या पतपेढीची निवडणूक ते लढले आणि एकही जागा त्यांची निवडून आली नाही. त्यामुळं त्यांचा हा फुसका बार आहे. या दोघांचा एकत्र येण्याचा फुसका बार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची हार आहे. त्यामुळं ते निवडणुकीमध्ये हरणारच आहेत आणि मुंबई महानगरपालिकेवर आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल आणि रिपब्लिकन पक्षाला एक डेप्युटी मेयर पत्र मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.